नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत सध्या बाजारात कापसाची स्थिती कशी चालू आहे मित्रांनो, कापसाला कशा प्रकारे मागणी मिळते. होय शेतकरी मित्रांनो, यंदा कापूस शेतकऱ्यांना मालामाल करणार आहे, तर कापसाचे भाव कुठपर्यंत राहणार आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. यंदा पांढरं सोनं मालामाल करणार, कापसाचे भाव वाढणार का? तर चला बघूया. महाराष्ट्रात यंदा अतिवृष्टीमुळे कापूस पिकाला मोठा फटका बसला आहे मित्रांनो. सततच्या पावसाने शेतात पाणी साचून कापसाची झाडं रोंगटली आहे, तर बोंड सडण्याचा मार्गावर आहे. यामुळे यंदा कापूस उत्पादन घटण्याची भीती आहे. यंदा या परिस्थितीत केंद्र सरकारचा हमीभाव, कापसावरील आयात शुल्क निर्णय आणि शेतकरी संघटनांच्या मागण्या पाहता कापसाच्या भावावर याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. चला तर मग जाणून घेऊया सध्याची परिस्थिती कशी आहे, कापसाला कसे कापसाचे भाव वाढण्याची शक्यता आहे मित्रांनो. तर यंदा दिवाळीला कापूस करणारे शेतकऱ्यांसाठी मालामाल. कापूस पिकाचं प्रचंड नुकसान झालेलं आहे मित्रांनो. विदर्भ, मराठवाडा आणि खानदेशात कापूस पिकाला अतिवृष्टीचा मोठा तडाखा बसला आहे. पाणी साचल्याने कापसाची वाढ खुंटली आहे, तर फुलं आणि बोंड नष्ट झाले आहे. काही ठिकाणी बोंड काळी पडत आहे असल्याचे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. यामुळे यंदा कापसा उत्पादनात लक्षणीय घट होण्याची शक्यता आहे, ज्याचा परिणाम आपल्या कापूस भावावर दिसू शकतो. तर भारत जगातील सर्वात मोठा कापूस उत्पादक देश आहे मित्रांनो. यात आता महाराष्ट्राचा वाटा तब्बल 35 ते 37% आहे. राज्यात विदर्भ, मराठवाडा आणि खानदेश हे कापसाचे प्रमुख पट्टे आहे. जर महाराष्ट्रात उत्पादन घटलं तर देशभरात कापसाचा पुरवठा कमी होऊन भाव चढ उतार होण्याची शक्यता आहे. केंद्र सरकारने यंदा म्हणजेच 2025-26च्या हंगामासाठी कापूस हमीभाव वाढवला आहे. यंदा मध्यम स्टेपल कापसाला 7,710 रुपये तर लांब स्टेपल कापसाला 8,110 रुपये प्रति क्विंटल असा दर जाहीर झाला आहे. तर पण अतिवृष्टीमुळे कापूस उत्पादन घटण्याची शक्यता असल्याने शेतकऱ्यांच्या हमीभावापेक्षा जास्त दर मिळण्याची अपेक्षा आहे. भाव वाढण्याची शक्यता आहे मित्रांनो. अतिवृष्टीमुळे कापसाचं उत्पादनात घटलं तर देशांतर्गत पुरवठ्यावर परिणाम होऊन भाव वाढण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांना हमीभावापेक्षा चांगला दर मिळण्याची आशा आहे, पण याच्यासाठी सरकारचं आयात धोरण आणि बाजारातील मागणी पुरवठ्याचं गणित महत्त्वाचं ठरणार आहे. सरकारचा निर्णय आगामी काही दिवसात कापूस बाजारभावावर ठरणार आहे. असे असले तरी सध्याची परिस्थिती पाहता कापसाचे भाव वाढण्याची शक्यता आहे. तर अशाच प्रकारची माहिती मित्रांनो. यानंतर आपण बघूया कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळाला. तर चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती सावनेर या ठिकाणी 500 रुपये आज आवक आलेली आहे. किमान दर भेटले 6,500, कमाल दर भेटले 6,500 आणि सर्वात दर भेटले 6,500. त्यानंतरची पुढची बाजार समिती वरोरा जात आहे लोकल, आवक आलेली 685 क्विंटलची, किमान दर भेटले 5,500, कमाल दर भेटले 6,700 आणि सर्वात दर भेटले 6,200. तर हे होतं मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुमच्या बाजार समितीमध्ये तसेच तुमच्या जिल्ह्यामध्ये आजूबाजूला बाजारपेठेमध्ये कापसाला किती भाव मिळते आम्हाला कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.